shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गुलियन बॅरी सिंड्रोम नावाच्या आजाराने पुण्यात थैमान घातले असतानाच अहिल्यानगर शहरातील रुग्णालयात GBS संशयित 4 रुग्ण आढळल्याचं समोर आलं आहे. हे चौघेही रुग्ण शहराबाहेरील असून एकाला पुणे येथे तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे, तर तिघांवर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती सुधारत असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. महापालिकेमार्फत शहरात विविध ठिकाणी रस्त्यांची कामे प्रगतीपथावर आहेत. यात प्रमुख रस्त्यांवर असलेल्या महाविद्यालय व शाळांच्या परिसरात कामे सुरू आहेत. पुढील काही दिवसात 10वी व 12वीच्या परीक्षा सुरू होणार आहेत. परीक्षा काळात रस्त्यांच्या कामांमुळे विद्यार्थी, पालक व शिक्षक, शाळेच्या कर्मचाऱ्यांना त्रास होऊ नये या दृष्टीने तात्काळ रस्त्यांच्या कामाची पाहणी करून उपाययोजना कराव्यात असे आदेश आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी बैठक घेऊन बांधकाम विभागाला दिले आहेत. त्यानंतर अधिकाऱ्यांनी तात्काळ रस्त्यांची पाहणी केली आहे. पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याच्या रागातून दोघा भावांना लोखंडी गज व लाकडी दांडक्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार शनिवारी सकाळी 10:15 वाजण्याच्या सुमारास देहरे शिवारात घडला आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात चौघांविरुद्ध रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवाजी दशरथ रोकडे यांनी फिर्याद दिली आहे. किशोर भाऊराव जाधव, रोहन किशोर जाधव, अक्षय किशोर जाधव व सुमन किशोर जाधव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. गोमांस विक्री करताना कोतवाली पोलिसांच्या पथकाने एकास पकडले आहे. त्याच्या ताब्यातून 8,000 रुपये किमतीचे गोमांस हस्तगत करण्यात आले आहे. ही कारवाई 31 जानेवारी रोजी शहरातील बाबा बंगाली मस्जिद जवळ करण्यात आली. या प्रकरणी अल्ताफ अल्ताफ कुरेशी यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या सूचनेवरून या पथकाने ही कारवाई केली आहे. मनपाच्या नगररचना विभागात मलिदा खाणारी कर्मचाऱ्यांची टोळी तयार झाली आहे. ही टोळी शहर विकासात खोडा घालत असून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी मनपाचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्याकडे केली आहे. बारसकर यांनी डांगे यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. त्यांनी म्हटले आहे की नगररचना विभाग हा पूर्णपणे पैसे वसुलीच्या मागे आहे. महानगरपालिकेत बांधकाम व्यावसायिक आला किंवा एखाद्याने घर बांधायला काढले, हे नगररचना विभागातील लोक फक्त या लोकांकडून पैसे उकळण्यात व्यस्त आहेत. एकाच जागेवर अनेक वर्ष हे लोक काम कसे करतात असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.